मी सुनील काळे माजी नगर अध्यक्ष नगर परिषद वरंगाव या महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय आमदार गिरीश बो महाजन यांच्यावर बिनमुळाचे खोटे नाटे आरोप बिनपुराव्याचे आरोप एकनाथराव खडसे इथे करताय त्या या या प्रकाराचा एकनाथराव खडसे यांचा मी जाहीर निषेध वरंगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे करतोय कारण की या वारंवार पूर्वीही या जळगाव जिल्ह्याला सेस कॅन्डलच्या नावानं बदनाम केलं गेलं आता ही हॅडी ट्रॅप हॅन्डी या जळगाव जिल्ह्याला या महाराष्ट्रात बदनाम करण्याचा कार्यक्रम हा त्या माध्यमात विरोधकांच्या माध्यमात सुरू आहे अत्यंत निंदनीय वाटते आहे की या जळगाव जिल्ह्याचा विषय हा विकासाच्या बाबतीत पुढे जायला पाहिजे परंतु हे दुर्दैवी दुर्दैवी प्रकार हा नाथागुंच्या माध्यमात याच्यात होऊ लागलाय या प्रकारामध्ये खोटे नाटे आरोप करून गिरीश भाऊंना मुद्दाम नाहक बदनाम करण्याचा प्रयत्न या माध्यमात याच्यामध्ये होतोय अरे गिरीश भाऊ काय आज गिरीश भाऊ माझे म्हटलं म्हणजे या महाराष्ट्राचा नंबर दोनचा नेता आहे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनंतर नंबर दोनचे चे नेते कोण असतील तर ते आदरणीय गिरीश भाऊ महाजन आहे आज गिरीश भाऊ महाजन संकटाच्या काळात धावून जाणारा हा नेता या जळगाव जिल्ह्याला मिळाला आहे जळगाव जिल्ह्याचा भाग्य आहे की या जळगाव जिल्ह्यामध्ये विकासाचा खऱ्या अर्थानं जो आलेख आदरणीय गिरीश भाऊंनी इथे लावून धरला अनेक उदाहरण आहे गिरीश भाऊ अनेक अशी उदाहरण आहे गिरीश आरोग्य आरोग्याचं काम एवढं भयानक आहे की या जळगाव जिल्ह्यामध्ये एक चारशे कोटी रुपयाचं मेडिकल हब आदरणीय गिरीश भाऊनी मंजूर कुणाला मंजूर कुणानं सोडलं आहे आज ते काम जे आहे ते प्रगती पथावर आहे या जळगाव जिल्ह्यात अनेक प्रकारचा विकास आदरणीय गिरीश भाऊनच्या माध्यमातून झाला माझ्या दा वरंगावचा विकास सुद्धा गेल्या अडीच वर्षात आम्ही पदागाव नगर अध्यक्ष असताना आदरणीय गिरीश भाऊने एक ऐंशी कोटी रुपये या शहरासाठी दिले म्हणजे कधीही जात पात न बांधणारा धर्म न बांधणारा फक्त विकास आणि विकास या गोष्टीवर उंचार पाडणारा असे हे लोकनेते आदरणीय गिरीश भाऊ आहे गिरीश भाऊ एवढे सुसंस्कृत आहे अरे एक शिक्षकाचा पोरगा आहे शिक्षकांना आदरणीय त्यांच्या वडिलांनी त्यांच्यावर चांगल्या प्रकारचे संस्कार केले आहे आदरणीय गिरीश भाऊ या जळगाव जिल्ह्याचेच नव्हे तर या महाराष्ट्राचे लोकनेते अशा प्रकारचे बिनमुळंचे खोटे आरोप नाथागोनी इथे थांबवले पाहिजे जर कधी नाथागुनी असे जर कधी बिनपुराचे खोटे आरोप पुराव्या निश्चित जर कधी त्या माध्यमांना पुरावा देता न देताना जर कधी असे बोलत राहिले तर आम्ही सर्व कार्यकर्ते जे आहे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही शेवटी आमचा नेता आहे आमचा अभिमान आहे आमचा गुरु आहे गिरीश भाऊ या गिरीश भाऊच्या संदर्भात जर कधी याच्या पुढे जर कधी तुम्ही असे बेताल वक्तव्य जर कधी नाही थांबवले तर कार्यकर्ता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही दुसरा एक विषय या जळगाव जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप कोळबे सर दिलीप कोळबे सरांसारखा एक शिक्षक व्यक्ती त्या माध्यमातून तिच्यानंतर साहेबांची नार्कोटेस करा आणि ज्या नेतृत्वाच्या हिच्यावर तुम्ही आजपर्यंत पक्ष हिच्यामध्ये त्या माध्यमात राहिले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बनले अशा नेत्याच्या संदर्भात तुम्ही अशी सांशकता व्यक्त करणे हे एक खेदजनक त्या माध्यमातून तिच्यामध्ये आहे त्याकरता दिलीप खोळपे सरांचं सुद्धा मी म्हणजे अशी मला असं एकदम खराब वाटते की अशा प्रकारच्या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अशा प्रकारचे वक्तव्य करता राजकीय द्विशापोटी हे जे चाललेलं आहे हे आपल्या जळगाव जिल्ह्याची बदनामीच्या मध्ये होती आहे त्याकरता या जळगाव जिल्ह्याची बदनामी आपण थांबवावी आणि हे बदनामी जर कधी आपण नाही थांबवली तर ना इलाजी आम्ही सर्व कार्यकर्त्या रस्त्यावर उतरू आणि त्या माध्यमातून हा जो विरोध आहे हा खोट्या बदनामीचा हा प्रकार जो आहे तो हन पाळल्याशिवाय त्या माध्यमात आम्ही राहणार नाही अशा प्रकारचा इशारा सर्व पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीने इथे देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय वरण